मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी काकडीचं खरपूस थालीपीठ, अहो इतकं मस्त लागतं ना, मनू तर मला नेहमी करायला सांगते. जेव्हा काय भाजीला काही नसलं की फ्रीजमध्ये जी भाजी असते त्याचं मी थालीपीठ करते. आणि आजचा पदार्थ तर डाएटसाठी पण उत्तम आहे बरं का, कारण इथं आपण पिठांचा वापर खूप कमी केलेला आहे. तर आज मनूच्या डब्यासाठी आहे खुसखुशीत असं काकडीचं थालीपीठ आणि सोबतीला दही. तर नमस्कार, कसे आहात सगळेजण? तर आज काय झालं, मनूच्या डब्याला भाजी करायची होती, पण भाजीला काहीच नव्हतं. डबा तर द्यायचा आहे, फ्रीज उघडून बघितला तर फक्त काकडीच. म्हणलं चला काकडीचं थालीपीठ करूयात, मला पण नाश्त्याला होईल. त्यासाठी रोजचं साहित्य लागतं बरं का. तर फ्रीजमधनं मी सगळं बाहेर काढते आहे, काकडी, हिरवी मिरची, आलं, ओलं खोबरं. आता सोबतच बाकीचं सगळं साहित्य काढूयात. तर फार काही नाही, आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ, बारीक रवा, गूळ लागणार आहे, मीठ लागेल आणि थोडंसं नेहमीचं साहित्यच लागणार आहे. या सगळ्याचं प्रमाण पुढं मी रेसिपी करताना सांगणारच आहे. सगळं साहित्य काढलं, चला आता केस बांधूयात, हात स्वच्छ धुऊ आणि तयारीला लागू. आणि तुम्हाला खरं सांगते बरं का, मी काही डबा करताना इतकं काही आवरून बिवरून डबा करत नाही, फक्त आता कॅमेरा चालू आहे, प्रेझेंटेबल राहायचं आहे म्हणून मी एवढं आवरलेलं आहे. असो, तर आता इथं मी 2 काकड्या लागतील असा अंदाज आहे माझा. तर मी पहिल्यांदा एकच काकडी सोलून घेते, बघूयात जसं लागेल तशी आपण सोलून घेऊ. तर काकडीचं साल काढायचं, खरं तर या काकडीचं साल नाही काढलं तरी चालतं बरं का. मी ओघामध्ये, बोलण्याच्या ओघात किंवा शूट करत होते त्यामुळं अशी सवयीप्रमाणे काकडीचं साल काढलं. जी आपली पांढरी काकडी असते ना, तिचं साल काढून घ्या. ही काकडी अशीच वापरली तरी चालेल. आता ही काकडी आपण बारीक किसणीने किसून घ्यायची आहे किंवा नसेल तर जाड किसणीने किसून घेतली तरी चालेल. तर एक काकडी किसून झाली, उरलेली पटकन तोंडात जाते कारण मला <laughs> सवय आहे, काकडी मला प्रचंड आवडते. आणि आता दुसरी काकडी पण मी किसून घेते. आता थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, तर साधारण एक 1.5 काकडी घेतली, त्यासाठी एक 2 ते 3 चमचे ओलं खोबरं, त्याची मी पाट खरवडून स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवूनच देते. त्याला फक्त मी आता किसणीने किसून घेणार आहे. आयत्या नारळाचा चव तुमच्याकडे असेल तो घातला तरी पण चालेल. चला आता माझ्याकडे कोथिंबीर संपली आहे, पण मी त्याऐवजी थोडीशी पुदिना आहे ती वापरते आहे. 5-7 पुदिन्याची पानं घेतली, 1 इंच आलं किसून या काकडीमध्येच घातलं आणि एक छोटीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मी कात्रीने अशी थोडी अशी खूप बारीक नाही आहे, थोडी मोठीच कापते आहे, म्हणजे मग मनस्वीला द्यायचं तर पटकन काढून टाकता येते. त्याचबरोबर पुदिन्याची एक 6-7 पानं बारीक चिरून घेणार आहे. कोथिंबीर असेल तर जरूर घाला, अजून छान चव येईल. आणि थोडासा झाडाच्या कुंडीमधलाच कढीपत्ता आहे, त्यातली 5-6 पानं स्वच्छ धुतली आणि ती पण अशी बारीक चिरून घालते. कढीपत्ता असा चिरून घाला प्रत्येक भाजीमध्ये, पदार्थामध्ये, मुलं आवडीने खातात. आता यामध्ये घालायचे 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि थोडासा साधारण 1.5 चमचा बारीक रवा, अगदी अर्धा चमचा चिरलेला गूळ घातला, एक छोटा चमचा पांढरे तीळ घालायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचं.
आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करायच्या आधी, हात खराब होण्याच्या आधी पटापट मी सगळं सामान लावून घेते. जे काही किसणी कचरा आहे तो सगळं क्लिअर केला म्हणजे फार त्रास होत नाही परत आवरायचा. आणि आता काकडीच्या ओलाव्यामध्येच याला मळून घ्यायचं आहे बरं का. अजिबात जास्तीचं पाणी घालायचं नाही, काकडीला खूप पाणी सुटतं आणि हे असं सरसरीतच असतं बरं का. म्हणजे आपल्याला वाटेल की किती पातळ झालं आहे, पण हे सरसरीतच असतं. तुम्हाला वाटतंय की अजून थोडं पीठ वाढवायचं तर वाढवा, पण हे जितकं पीठ कमी वापरू ना तितकी काकडीचं तर छान लागते. आता चला पटकन ओटा पण माझा पुसून झालेला आहे. आता काही फार पसारा होणार नाही, फक्त थालीपीठ तर थापायचं आहे. तर आता मी हात स्वच्छ धुतले, पाटावर केळीचं पान ठेवलं आहे, त्याला मी तेल लावून घेणार आहे आणि याच्यावरच थालीपीठ थापणार आहे. थोडासा गोळा घेतला, हाताला तेल लावायचं आणि थालीपीठ थापायचं. तुम्ही म्हणाला तर सकाळच्या घाईत आता केळीचं पान कुठनं आणायचं, ही काहीतरी सांगते. तर केळीचं पान नसेल तर आपली प्लास्टिक मिठाची पिशवी वगैरे असते ना, त्याला तेल लावून वापरलं तरी चालेल. अगदीच काही नाही तर थालीपीठाला ओला कॉटनचा कपडा कसं करतो तसं केलं तरी पण चालेल. थालीपीठ थापून झालं आहे, मध्ये एक होल केलं. आता तवा गरम झाला की त्याला थोडंसं तूप लावलं, गॅस कमी केला, हे थालीपीठ टाकायचं आणि केळीचं पान अलगद काढून घ्यायचं. आता सुरुवातीला लगेच पहिलं थालीपीठ निघत नाही, तर काय करायचं, थोडंसं असं टॅप करायचं, केळीचं पान अलगद वरच्यावर निघून येतं. कपडा वापरताय, प्लास्टिक वापरताय तर असंच करावं लागेल. गॅस कमीच ठेवून साधारण एक 15-20 सेकंदांनी कडेने आणि मध्ये थोडंसं तूप सोडलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 2 ते 3 मिनटं मंद आचेवर ठेवून द्यायचं. 2-3 मिनिटांनी वरची बाजू बघा अशी छान सुकलेली आहे, थोडीशी हलकी ओलसर सुकलेली आहे. आता थालीपीठ उलटून घेऊयात. मस्त खरपूस झालं आहे आणि त्या काकडीचा वास इतका भारी येतोय ना भाजल्यानंतर. पुन्हा याला उलटून घेतलं, कडेने पुन्हा तूप सोडायचं किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल सोडू शकता. आणि पुन्हा एकदा दुसरी बाजू 2 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजायची. दुसरी बाजूसुद्धा मस्त खरपूस झाली, अशी छान तुम्ही उलथाना असं घासलं तर कळेल, अशी छान कुरकुरीत लागते, कारण रवा घातला, तांदळाचं पीठ घातलंय. अजून थोडंसं कच्चं वाटलं म्हणून मी पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवलं. आणि हे घ्या, आपलं हे मस्त खरपूस असं कमी पीठ वापरून केलेलं काकडीचं थालीपीठ तयार झालं आहे. तुम्हाला मी खरं सांगते, मुलांना हे खूप आवडेल. मनूला तर खूप आवडतं, ती नेहमी करायला सांगते. तर इथं मी मनूच्या डब्यापुरती 2 थालीपीठं करून घेतलेली आहेत. मला मी परत करणार आहे. आणि थालीपीठं अशी ही गार किंवा कोमट झाली की मगच डब्यामध्ये भरायची, किंवा कोणताही पदार्थ डब्यात देताना गार झाल्यावरच भरा. तर आता आहे म्हणून मी केळीचं पान लावते, आपला व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाहीतर मग आपला टिश्यू पेपर पण डब्यामध्ये देता येतो. यामध्ये मी थोडंसं ताजं ताजं दही घालते आहे याच्यासोबत देण्यासाठी, किंवा तुम्ही अजून काही चटणी वगैरे करू शकता, नारळाची चटणी. अशा प्रकारे आपलं हे काकडीचं थालीपीठ तयार झालं आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. शाळेचा डब्याचा प्रश्न पडत असेल तर ही सिरीज नक्की फॉलो करा. डबा तयार झाला आहे, नक्की करून बघा. Happy cooking.